सोळाशे सोळाशे पन्नास सोळा पन्नास दोन ठिकाणी सोळा प- चौवन सोळा पंचावन्न सोळा साठ सोळा पासष्ट सोळा सत्तर सोळा पंच्याहत्तर सोळाशे ऐंशी सोळा ऐंशी सोळाशे ऐंशी सर्वज्ञ.
सोळा पन्नास.
बाराशे रुपये बाराशे पाच रुपये बारा दहा पंधरा बारा वीस पंचवीस बाराशे पन्नास रुपये बारा पंचावन्न बारा साठ बारा पासष्ट बारा पंच्याहत्तर बारा ऐंशी बारा पंच्याऐंशी बारा नव्वद बारा नव्वद बारा पंच्याण्णव तेराशे रुपये तेराशे तेराशे पाच तेराशे पाच ओमसाई पंचवीस तेराशे पन्नास तेरा पंचावन्न तेरा पंचावन्न तेराशे पंचावन्न हरिओम पाच एकार पन्नास एकार पंचावन्न एकार साठ एकार पासष्ट सत्तर एकार सत्तर एकार सत्तर मिलाप तेराशे पाच तेरा तेराशे पंचवीस तेराशे पन्नास तेरा पंचावन्न चौदाशे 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 पाच रुपये चौदाशे पाच लकी.
तेरा पन्नास. चौदाशे करो एक बार. हा लकी.
बाराशे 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 चिंतामणी नव्वद बारा पंच्याण्णव तेराशे तेराशे पाच रुपये तेराशे पन्नास तेरा पन्नास तेराशे पंचावन्न तेरा पंचावन्न तेराशे पंचावन्न ओम साई.
भाऊला आबाला अण्णा.
दहा पंधरा पन्नास अकराशे पाच रुपये अकरा दहा अकरा पन्नास अकरा पंच्याहत्तर अकरा ऐंशी बाराशे बाराशे पाच बारा दहा बारा वीस बारा पंचवीस बारा तीस बारा पन्नास बारा पन्नास बाराशे पन्नास ओम साई.
साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद.
बारा साठ पासष्ट बारा सत्तर पंच्याहत्तर बारा ऐंशी पंच्याऐंशी बारा नव्वद बारा दोन बारा बारा नव्वद बारा पंच्याण्णव बारा तेराशे तेराशे पाच तेरा दहा तेरा पंधरा तेरा वीस तेरा पंचवीस तेराशे पंचवीस सर्वज्ञ पासष्ट तेरा बासष्ट तेरा सत्तर तेरा पंच्याहत्तर तेरा ऐंशी तेरा ऐंशी झाले तेरा तेरा ऐंशी तेराशे ऐंशी ओम साई ऐंशी बारा ऐंशी बारा पंच्याऐंशी बारा नव्वद बारा पंच्याण्णव बाराशे पंच्याण्णव सर्वज्ञ चौदाशे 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 पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदाशे पंधरा सर्वज्ञ पन्नास बारा पंचावन्न बारा पंच्याहत्तर तेराशे तेराशे पाच तेरा पन्नास तेरा पंचावन्न तेरा पंचावन्न तेरा साठ तेरा साठ तेरा साठ ओम साई पाच रुपये चौदा चौदाशे पन्नास पंधराशे पंधराशे पन्नास पंधरा पंचावन्न पंधरा पंच्याऐंशी पंधरा पंच पंधराशे पंच्याऐंशी सर्वज्ञ पन्नास तेरा पंचावन्न तेरा साठ तेरा पासष्ट तेरा सत्तर तेरा पंच्याहत्तर तेरा ऐंशी तेरा पंच्याहत्तर तेरा नव्वद चौदाशे चौदाशे पाच रुपये, चौदाशे पाच लक्की.
चिंतामणी कर ना. पन्नास कर. पाच कर. पंच्याऐंशी. चार चौदाशे.
पंधरा, तेराशे पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट, तेरा सत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस, तीस, चौदा पस्तीस, चौदा चाळीस, चौदाशे पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा पंच्याऐंशी, चौदा चौदाशे पंच्याऐंशी सर्वज्ञ. पन्नास, सोळाशे, सोळाशे, सोळाशे पाच, सोळाशे पाच, सोळाशे पाच, हरिओम. पन्नास, बारा पंचावन्न, बारा पंचावन्न, बाराशे पंचावन्न, चिंतामणी. तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा पं तेराशे पंचावन्न, ओमसाई. तेरा चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पस्तीस, चौदाशे पस्तीस सर्वज्ञ. पाच, अकराशे पन्नास, अकरा पंचावन्न, बाराशे, बाराशे पाच, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा पंच्याहत्तर, तेराशे, तेराशे पाच, तेराशे पाच, तेरा दहा, ते- तेरा पंधरा, तेरा पंधरा, तेराशे पंधरा, ओमसाई.
अकरा पंचावन्न, अरे बस, अरे पंचावन्न, तेरा ऐंशी, तेराशे,
सातशे पंच्याहत्तर, आठशे रुपये, आठशे पाच, नऊशे काय किती?
आठशे, आठ पन्नास, नऊशे, अरे नऊशे हो गए.
तेराशे, तेराशे, तेराशे पाच, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा पंधरा, तेराशे पंधरा सर्वज्ञ.
हा, चाळीस.
बाराशे, बाराशे पाच, तेराशे, तेराशे पाच, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेराशे पंचवीस सर्वज्ञ. बाराशे दोन ठिकाणी, बाराशे पाच, बाराशे पन्नास, बारा पंचावन्न, बारा पंच्याहत्तर, बारा पंच, बाराशे ऐंशी, बारा ऐंशी, बाराशे ऐंशी मिलाप किती?
पन्नास कर, पन्नास कर, पंच्याहत्तर कर, बाराशे.
बाराशे, बाराशे पन्नास, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा पासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा नव्वद, पंच्याण्णव, तेराशे, तेराशे, तेराशे मिलाप. आठशे वीस, आठशे पंचवीस, आठशे तीस, आठशे पस्तीस, आठशे चाळीस, आठशे पंचेचाळीस, आठशे पन्नास, आठशे पंचावन्न, आठशे साठ, आठशे पंच्याहत्तर, आठशे ऐंशी, आठशे पंच्याऐंशी, आठशे नव्वद, आठशे पंच्याण्णव, नऊशे रुपये, नऊशे पाच, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊशे पंधरा, नऊशे पंधरा, नऊशे वीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस. ओम साई. एक पंचावन्न, एक पंचावन्न, एक साठ, एक पासष्ट, सत्तर, एक पंच्याहत्तर, एक ऐंशी, पंच्याऐंशी, एक पंच्याऐंशी, एक नव्वद, एक पंच्याण्णव, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा पस्तीस, अकरा अकराशे पस्तीस रुपये, आठशे, आठशे, आठशे मिलाप.
त्यांना घाल चालला. कांदे घ्यायला येते चाचा. कांदे देऊ ना तुला. हरिओम शेठ रोख आणले म्हणलं. रोख पैसे टाकू राहिला भाऊ. दे म्हणलं आम्हाला पण.
एक पाच दहा, अकराशे रुपये, अकराशे पाच, अकरा दहा, अकराशे पन्नास, पंचावन्न, अकरा साठ, पासष्ट, बाराशे, बाराशे पाच, बाराशे बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बाराशे पन्नास, बारा पंचावन्न, बाराशे पंचावन्न, ओम साई. अकराशे रुपये, अकरा, अकरा बारा, तेराशे, तेराशे पाच, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेराशे पंचावन्न सर्वज्ञ.
एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, एक हजार पंच्याऐंशी, एक हजार नव्वद, एक हजार पंच्याण्णव, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, पंचवीस, अकराशे पंचवीस ओमसाई. एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, पंधरा, एक हजार वीस, पंचवीस, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकराशे पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा अकरा साठ, अकरा पासष्ट, अकरा अकराशे पासष्ट सर्वज्ञ. अकरा पंचावन्न दोले, अकरा साठ, अकरा पासष्ट, अकरा सत्तर, अकरा पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकराशे ऐंशी चिंतामणी. आठशे पंचवीस, आठशे तीस, आठशे पस्तीस, आठशे चाळीस, आठशे पंचेचाळीस, पन्नास, आठशे पंचावन्न, साठ, आठशे पासष्ट, सत्तर, आठशे पंचा, आठशे ऐंशी, नऊशे रुपये, नऊशे, नऊशे चिंतामणी. एक हजार, एक हजार पाच, अकराशे, अकराशे पाच, अकरा, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा पंधरा, अकराशे पंधरा ओम साई.
पाच पाच कर पंधरा
अकरा पंधरा वीस, अकरा पंचवीस तीस, अकरा पा- अकराशे पन्नास, अकरा पंच, अकरा पंच्याहत्तर, अकराशे पंच्याहत्तर ओम साई रुपये.
पच्चीस पचास पंच्याहत्तर
सहाशे पाच, सातशे रुपये, सातशे पाच रुपये, सातशे पंच, आठशे रुपये, आठशे, आठशे, आठशे पाच, आठशे दहा, पंधरा, आठशे वीस, पंचवीस, आठशे तीस, आठशे पन्नास, आठशे पंचावन्न, आठशे स- आठशे पंच्याहत्तर, आठशे ऐंशी, पंच्याऐंशी, नऊशे रुपये, नऊशे पाच, नऊशे पंचवीस, नऊशे तीस, नऊशे पन्नास, नऊशे पंचावन्न, नऊशे साठ, नऊशे आठवले, नऊशे पासष्ट, नऊशे सत्तर, नऊशे पंच्याहत्तर, नऊशे ऐंशी, पंच्याऐंशी, एक हजार रुपये, पाच रुपये, एक हजार पाच मिला.
साडेसातशे पचास पंच्याहत्तर पंच्याऐंशी नव्वद नऊशे सव्वा नऊ साडे नऊ साठ ऐंशी आणि एकदा
अकराशे, अकराशे पाच, अकराशे पन्नास, अकरा पन्नास, बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंचवीस, बाराशे पन्नास, बारा बारा पन्नास दोले, बारा पण बाराशे पंचावन्न, बारा साठ, बारा पासष्ट, बारा पाच, बाराशे पासष्ट हरिओम.
सव्वा अकरा साडे अकरा आठ करा बारा पच्चीस बारा पन्नास साठ करा. तोंडाने बोला हो.
तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, पंचवीस, तेराशे पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट, तेरा सत्तर, तेरा पंच, चौदाशे रुपये, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा पंच, चौदाशे पंधरा लक्की.
सफरचंद सफरचंद या
अकराशे पन्नास रुपये, अकरा पंचावन्न, बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, पंधरा, वीस, बारा पंचवीस, तीस, बारा पस्तीस, चाळीस, बारा पंचेचाळीस, पन्नास, बारा पंचावन्न, साठ, बारा साठ, बारा बारा पासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, बाराशे पंच्याहत्तर ओम साई. एक हजार, एक हजार पाच दहा, अकराशे रुपये, अकराशे पाच रुपये, अकराशे पन्नास, अकरा पन्नास, अकरा पंचावन्न, अकराशे पंचावन्न ओम साई.
वाऱ्या
अकराशे पाच, अकरा पंचवीस, तीस, अकराशे पन्नास, पंचावन्न, अकरा पासष्ट, सत्तर, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, बारा दहा रुपये, बारा पंधरा, बाराशे वीस रुपये, बारा पंचवीस, बारा तीस रुपये, बारा तीस, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पंचावन्न, बारा पंचावन्न, बाराशे पंचावन्न ओम साई.
बाराशे. आज वर मला बावीसशे केलं, त्याच्यामुळे भ्यायचं नाही.
ऐंशी, एक हजार पंच्याऐंशी, नव्वद, अकराशे, अकराशे पाच रुपये, अकरा पंचवीस, पन्नास, अकरा पंचावन्न, साठ, बाराशे, बाराशे पाच रुपये, बारा दहा, बारा पंधरा वीस, बारा पंचवीस तीस, बारा पस्तीस, बारा पस- बारा चाळीस, पन्नास, पंचावन्न, बारा साठ, बारा साठ, बारा साठ सर्वज्ञ.
पंच्याऐंशी अकरा पंचवीस पंचावन्न पासष्ट पाच पंधरा कर सव्वा बारा पस्तीस पन्नास साठ कर.
अकरा बाराशे
पाच.
बारा पन्नास पंचावन्न, बारा पंच्याहत्तर ऐंशी, बारा पंच तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा पंधरा, तेरा वीस पंचवीस, तेरा तीस पस्तीस, तेराशे पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट, तेरा सत्तर पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा पंच्याऐंशी, तेरा नव्वद, तेरा पंच्याण्णव, चौदाशे, चौदाशे पाच रुपये, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा पंधरा, चौदाशे पंधरा लकी. तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, तेरा दहा, तेरा दहा, तेरा दहा, तेराशे दहा लक्की. पंधरा वीस पंचवीस, एक पन्नास पंचावन्न, एक साठ, एक पासष्ट, अकराशे रुपये, अकराशे पाच, अकरा दहा पंधरा, अकरा वीस पंचवीस, अकरा तीस पस्तीस, अकरा चाळीस पंचेचाळीस, अकराशे पन्नास पंचावन्न, अकरा साठ, अकरा पंच्याहत्तर, बाराशे, बाराशे पाच, बारा दहा पंधरा, बारा वीस पंचवीस, बारा तीस पस्तीस, बारा चाळीस पंचेचाळीस, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास ओमसाई. पंचवीस, एकार पन्नास, एकार पंचावन्न, एकार साठ, एकार साठ, एकार साठ, एकार साठ, एकार पासष्ट, एकार सत्तर, अकराशे रुपये, अकराशे, अकराशे चिंतामणी.